नमस्कार मंडळी, तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करतो. आणि तुम्ही पाहू शकता आपल्या मागे बॅग आहे आणि अजून एक कॅमेऱ्याची बॅग आहे. सो आपण चाललो आहे आता एका ठिकाणी शूटला. आणि चला तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा. आणि शूटचा व्हिडिओ नक्कीच मी तुम्हाला रिझल्ट माझ्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. शुभ सकाळ मंडळी. सकाळच व्हिडिओ बनवतो आहे. काल ट्रेनला गर्दी असल्यामुळे आपल्याला व्हिडिओ बनवायला पॉसिबल जमलं नाही, त्यामुळे आता व्हिडिओची सुरुवात करतो आहे. शुभ सकाळ. आणि मंडळी तुम्ही बघू शकता गावी आलो आहे आणि गावी जाम थंडी आहे, एकदम असं वाटतं की घरीच राहावं. आणि मी सकाळच व्हिडिओ बनवतो आहे. आणि मंडळी सर्वप्रथम तुम्हाला गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे, आपण तिथे जाणार आहे नंतर, दर्शन घेणार आणि मग नंतर तुम्हाला मंदिर पण दाखवेन. आणि पुढे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल हा. चला तर मंडळी रेडी झालो आहे आणि आपण चाललो आहे मंदिरामध्ये, आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. चला तर. आणि आपला भाऊ आला आहे आपल्याला घ्यायला, बघू शकता तुम्ही आपला भाऊ आहे. काय बोलतो भाई, कसं आहे?
मस्त एकदम मजेत.
बाकी खूप दिवसाने भाई भेटतोय आपण.
चल जाऊया.
चला ठीक आहे. चला तर मंडळी आम्ही आता चाललोय. बघू शकता आपला भाऊ गाडी चालवतोय आणि आम्ही चाललोय. गणपती बाप्पाचे इथे दर्शन करतो आणि मग नंतर आपली पुढची थोडी कामं आहेत बँकेची, ते करतो. चला तर व्हिडिओ पुढे कंटिन्यू करा. चला तर मंडळी आपण दर्शनासाठी चाललोय.
चला तर मंडळी, हा मी व्हिडिओ इथं एंड करतोय. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.